बाहेर सांगितलं की म्हणाली राहुल शिंदेना द्याय वाटत आता भाकर करून खात अय तू काय लावू लावू खाते काय बाबा साहेबांच्या पुण्या भरपूर आहे बाई आपल्याकडे त्याच्यामुळे मी चुरून खातो तुझ्याकडे काय नाही म्हणून तू लावू लावू खाती वाटतो काय <laughs> काय पैशाली आणि काय म्हणली वाईट तिथून जी पडत पळत आली रंगात दोघं विनासुर

काय रे काय काय बाई मला इथं आली पारती तू चालत इथं नाच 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 बाबा साहेबांनी लावले का तुला नाचाय लावले मला ते सांग आणि त्या ईश्वर गायकवाडाला म्हणती काय काल जाऊ सांगितलं त्यांनी तेच सांगितले म्हणले लावले का नाचाय लावलंयला अग काय नास्ती जरा तरी आग आलवलंस म्हणून काय तुम्हाला सांगणार हे भीम गीत गात महिने गी तू कोण सजाया काय नक् बिचारे तर समज असल्याचा कार्यक्रम कॅन्सल झाला म्हणून आज सिरजी केदार म्हणून तुला माझं सांगितलं गीत का करमय गीतो तो सजा जगाल करमय समाजो जगा क्षा ऐकणारे आणि म्हणून का वैशाली भीम गीतो पात मैने गीतो को सजाया आहे जगा रहतर मने समाज को जगाया आहे अरे मैंने कभी नाच काम किया नहीं लेकिन सारे समाज मेरे को मेरे गाने के ऊपर नचाया है मेरे गाने के ऊपर नचाया है विचार कर बसून माझे एवढं काम जोरात आहे मी जर कोणी घ्या आलो तर काय होईल बाई मला ना तुला लेखी काय झाली वाटतं मी त्यात एक शेअर ऐकला आपण या शेअरची कटिंग तर आली ना भाई, भाई?

मार्किट बोलो मनो माला अरे कब्रस्तान की मालकिन कब्रस्तान की मालकिन अरे कब्रिस्तान की मालकिन अरे बता दे कहाँ है कब्रस्तान तेरा कब्रस्तान की मालकिन बता कहाँ है कब्रिस्तान तेरा अरे उसमें आराम करना चाहता है ये जिंदा दिल मेरा इथे एवढं चालत नाही ग म्हणून काय सगळ्या का चालत नाही म्हणून बोलत नाही लक्षात ठेव आता म्हणून आता मला हे वैशाली बाल झालं लय दिलंय माहिती नाही मोठी कमी लय बाया आल्या अशा माझ्याकडे आयुष्यात माझ्या वय झाले काय नाही वय झाले वय झाले तुला वयस्कर दिसतोय अजून लग्न नाही यार माझं याचा विचार करणार तू वैशाली बघ इकडं बघा जाऊ इकडे बघतो जरा पहिला कार्यक्रम आहे यार तुझा माझा येऊन आता तर सुरुवात झाली तुझी माझी तुला कसं काय करावं वयस्कर काय दिसत म्हणजे काय ह्याच्यात काय दिसते ते काय दिसत आता काय दिसलं आणि कार्यक्रम जरा असयमो दोन्ही पार्ट्यांना सांगणार आहे आमच्या आपण आमचे बंधू आहात ते आमची ताई आहे आणि सर्व प्रेक्षक वर्ग आमच्या सगळ्या आया बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत गाणं हे थोडं नियमामध्ये घ्या आणि मिनिंग सांगा म्हणजे लोकांना वाईट मिनिंग वाटणार नाही ओके नभात ती तुझ्यावर रुसली असती साधवी नभाती तुझ्यावर रुसली असती अगर आज इथं प्रत्येकाच्या मनात तू ठसली असती स्वामी मला खरं सांगतोय वैशाली या झगापेक्षा झगा मागण्यापेक्षा ना त्या पांढऱ्या साडी फार सुंदर दिसली असते आता काय हे बाईने जरा सांगितलंय संयमत म्हणून संयमत गातोय गाणं नाही तर कवीला माहिती काय के इथे जमलेले रसिक सारे मजबूर आहे सुयोगी केदार म्हणतात के, के इथे जमलेले रसिक सारे मजबूर आहे हिला वाटता की ही खूप मशहूर आहे अरे आईची शपथ घेऊन सांगतो सुयोग तुला ही वैशाली सुरापासून दूर नाही तर लाखो किलोमीटर दूर आहे लाखो किलोमीटर दूर आहे भाई मला म्हणते की झाले हे झाले म्हणून थोडक्यात जरा तुला उत्तर देतो होतो

न जा